नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो मी जवळा शेळी बाजारामध्ये आलेला आहे. तर आज दिनांक 17 ऑगस्ट 2025 वार रविवारी मित्रांनो हा शेळी बाजार असतो. तर आज मित्रांनो शेळी बाजार तुम्हाला संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्हाला तर माहिती आहे, 4-5 दिवसापासून पाऊस चालू असल्यामुळे मी बोर्डा शेळी बाजार आणि काय दादा Akash Suryawanshi, Akash Suryawanshi हा तर घेतली का मित्रांनो. तर ह्या 2-4 दिवसांपासून पाऊस चालू असल्यामुळे तुम्हाला मी शुक्रवारचा बोर्डा बाजार आणि शुक्रवारचा मित्रांनो अर्धापूरचा बाजार मी दाखवू शकलो नाही आणि शनिवारचा मित्रांनो आपला जवळचा पूर्ण शेळी बाजार दाखवू शकलो नाही. तर आज मी पाऊस चालू असताना म्हणून आलेलो आहे बाजारामध्ये. तर संपूर्ण शेळीची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली, गाव मित्रांनो जवळ आहे. या जवळ गावचा शेळी बाजार आहे. तर खूप चांगला शेळी बाजार भरलेला आहे. तर तुम्हाला संपूर्ण शेळीची काय किंमत आहे मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मग काय तरी पाहू शकता मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचे शेळी आलेले आहेत बाजारामध्ये. माझा चॅनल Akash Suryawanshi, Akash Suryawanshi काय. तर या ठिकाणी पाहू शकता. काय सांगितलं आहे किंमत त्याची? 24,000 का मित्रांनो? 24,000 रुपये किंमत सांगायला. ते शेळी पाहू शकता, मोठ्या मोठ्या शेळी आहे. 2 पिल्ले आहे तिच्या खाली, क्वालिटी एकच नंबर आहे. किती वितान आहे? हा तिसऱ्या वितान शेळी आहे. तर मित्रांनो एकच नंबर शेळी आहे, शेतकऱ्या शेळी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर सांगतो आता, नंबर सांग.
70 20 58 31 14.
19 70 20 58 21 31 14.
70 20 58 31 14. 31 14. 31 14.
मित्रांनो हा नंबर दिलेला आहे. थोडी किंमत कमी जास्त होईल ना. तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो आपले या ठिकाणी पाहू शकता हिंगोलीचे व्यापारी आलेले आहेत बाजारामध्ये.
आकाश
क्वालिटी मित्रांनो एकच नंबर शेळी आणलेले आहेत. तर नाही थोडं पावसामुळे आलं नाही हो, तर बेजारी होत होती.
काल आला ना बोर्ड क्वालिटी दिल्या काल पाहिलं लागते.
तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो हुंड्या मोपा शेळी, हुंड्या जाती शेळी आहे मित्रांनो, खूप मोठ्या शेळी आहे, मोपा शेळी आहे. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. काय सांगली किंमत तिची? 35,000. किती वितान आहे? तिसऱ्या वितान मित्रांनो 35,000 रुपये किंमत सांगायली. किती महिन्यात लागलेली आहे? 3 महिन्याची लागलेली आहे शेळी. समोर पाहू शकता तुम्ही, क्वालिटी एकच नंबर आहे. किंमत थोडी कमी जास्त होईल ना. तर याची काय सांगली किंमत? हा 14,000 रुपये किंमत सांगायला मित्रांनो. गावरान शेळी आहे, 14,000 रुपये किंमत सांगायला तर कमी जास्त होईल ना. किती महिन्यात लागलेली आहे आता? 2.5 महिन्यात लागलेली आहे. तर किती विताची? चौथ्या विताची मित्रांनो शेळ्या पाहू शकता, खूप मोठ्या मोठ्या शेळ्या आणलेल्या आहेत बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. हिची काय सांगली? 15,000 का?
15,000 रुपये किंमत सांगायला मित्रांनो. क्वालिटी एकच नंबर आहे. गाभण आहे का आता? किती महिने लागलेली आहे? 2 महिन्याची मित्रांनो लागलेली आहे. क्वालिटी एकच नंबर आहे. तर किती विताची आहे म्हणली? चौथ्या वितान शेळी आहे मित्रांनो. शेवटा नंबर पण देतो, चांगली व्यापारी आहे मित्रांनो. 42,000 किंमत सांगायला 32,000 रुपयाला मागायला तर क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे.
आपल्या शेळीचा व्हिडिओ बनवा.
थांब, एकच मला थोडं मुलाखत घेऊ द्या, बनवतो. काका, याची काय म्हणली किंमत?
32,000ला ही शेळी.
किंमत काय सांगलीची?
तिचे 12.5.
12,500 किंमत सांगायला आणि किती महिन्याची लागलेली आहे?
नाही ना, मागा काढून मागा. आकाशी 32ला भेटत नाही दादा तुम्हाला.
द्यायची का 32ला? उगा आपण मागून जायचं नव्हते, पैसे देऊन
नाही, 32ला नाही.
तर मित्रांनो पाहू शकता या शेळीचा सौदा चालू आहे.
जायचे होते. द्यायची का 32ला?
39 द्या. बरं, दोन कमी 40ला नेता का दादा?
500 वरी घेता का दादा?
नाही.
5 द्यायचे असेल.
नाही नाही, तेवढं
मित्रांनो क्वालिटी एकच नंबर आहे. तर यांच्यापाशी चांगला क्वालिटी शेळ्या पाहिजे असेल तर तुम्हाला भेटून जातील. बोर्डा बाजार पण मध्ये असतात, संपूर्ण जवळपास शेळी बाजारामध्ये असतात.
द्यायची का दादा?
क्वालिटी एकच नंबर असते. तर किंमत हिची काय म्हणली?
32ला 33ला होत नाही दादा. तिचे 18.5.
8.5 दोन पिल्ले आहेत का मित्रांनो? 8,500 किंमत सांगायला दोन पिल्ले आहेत. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. तुमचा 15,000 पर्यंत देणार आहेत.
ती 15ला बसून जाईल.
तुमचा फोन नंबर सांगा, नाव सांगा तुमचं.
दोन पिरियन शेळी, दोन पिरियन शेळी.
हां,
8605577400 शेख जावेद.
तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, तर कोणाला चांगल्या क्वालिटीची शेळ्या पाहिजे असेल तर तुम्हाला भेटून जातील.
हे दोन पिरियन शेळी
दोन पिल्ले येणार शेळी 15,000 रुपयाला म्हणाल तर पिल्ल्याची क्वालिटी एकच नंबर आहे.
15,000ला देऊन टाकू पाळायसाठी कोणाला. पाड फक्त वाटप करायचं.
आलो आलो, एकच मिनिट. तर या ठिकाणी मित्रांनो खूप चांगले बकरे आलेले आहेत. तर पाहू शकता तुम्ही समोर. केवढं सांगली किंमत याची पिल्ल्याची का? 5,500-6,000 पर्यंत किंमत सांगायची मित्रांनो. तर तुम्ही मागालचा गुरुवारचा शेळी बाजार पाहिला नसेल तुम्ही जाऊन पाहू शकता. तर क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. कमी जास्त होईल ना किंमत? तर फोन नंबर सांगतो.
9545540171.
बारकी पिल्ली नाही आली का मेंढीची?
हां, आले ना ते गाडीमध्ये.
गाडीमध्ये आहेत का? तर मित्रांनो बारकी मेंढीची पिल्ली आलेली आहेत बाजारामध्ये, ते पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. आपले 26,200 सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत. ठीक आहे, या ठिकाणी पाहू शकता पावसाळ्याचा मित्रांनो बाजार आहे या. तर 5-6 दिवसापासून झड लागलेली आहे. तर क्वालिटी एकच नंबर आलेली आहे मित्रांनो बाजारामध्ये, पाहू शकता पिल्ले. काय काय सांगली हो किंमत त्याची? हां, 18,000 रुपये का मित्रांनो? 18,000 किंमत सांगायची, शेतकऱ्याची आहे. तर समोर पाहू शकता एक पिल्लू आहे खाली. तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तुमचा फोन नंबर सांगा.
78
78 22 06 63.
07 63
कमी जास्त किंमत होईल ना काका? मित्रांनो नंबर दिलेला आहे, किंमत कमी जास्त होईल. शेतकरी शेळी आहे. किती वितान आहे ती? तिसऱ्या वितान आहे मित्रांनो शेळी, पाहू शकता तुम्ही. तर आजचा मित्रांनो व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. तर काय सांगली याची किंमत? 15,000. दोन पिल्ले आहेत का तीन पिल्ले आहेत याच्या खाली? खाली आहे का? 15,000 रुपये किंमत सांगाल मित्रांनो. थांबा एकच मिनिट. 15,000 रुपये किंमत सांगाल तर किती वितान आता ही?
तिसऱ्या वितान आहे. तर मित्रांनो तिसऱ्या वितान आहे, शेळी एकच नंबर आहे. तर तुमची आहे का? तुमची आहे का?
हा आपली.
तुमचा फोन नंबर सांगा.
फोन नंबर लय बरे दिला की.
हां नाही आता सांगा, पुन्हा लागते.
आता पुन्हा सांगा.
90 67 12 17 49.
तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर आज किती आणली पिल्ले?
हे बकरे आज 6 12 आणले, 12.
किती आणली बकरे? 12 आणले होते का मित्रांनो? 12 बकरे आणले. बकऱ्याची क्वालिटी पाहू शकता. तर कोणाला कुर्बानीसाठी बकरे पाहिजे असेल तर 12 महिने पिल्ले यांच्यापेक्षा भेटून जातील तुम्हाला. क्वालिटी एकच नंबर आहे. किती चांगली पिल्लेची का किंमत?
हा एकाचे 6,000.
एका पिल्ले कितीपर्यंत भेटेल? 6,000 रुपये किंमत सांगाल. तर तुमचा फोन नंबर सांगा.
9156344852.
मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
यायला कुठे बी फोन येईल.
काका शेळीची किंमत काय सांगली हो? 15,000. किती महिन्याची लागलेली आहे? 24,000 की दोन्हीची का? 24,000 रुपये किंमत सांगा मित्रांनो. खूप मोठ्या मोबाईल शेळी आहे. किती वितायची आहे?
तीन इथं झाले.
तीन वित झाली का? तुमचा फोन नंबर सांगा.
7743 91 98 61.
हां, तर किती महिने लागलेली म्हणजे?
4 महिने झाले.
4 महिने झालेली आहे. हिची काय म्हणली किंमत?
ती चांगले 15,000.
15,000 का पण आहे हे पण? किती महिन्याची आहे?
4 महिने झाले.
4 महिने झालेली आहे मित्रांनो. आता पुन्हा नंबर सांगा तुमचा.
7743 91 98 61.
मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत बाजारामध्ये. संपूर्ण शेळ्याची काही किंमत आहे तुम्हाला सांगण्यात परत.
आपला बनेल व्हिडिओ, आपला बनेल व्हिडिओ.
हां तर बनवतो मित्रांनो. या ठिकाणी मी आता काकापाशी आलेला आहे. यांच्यापाशी चांगला खूप क्वालिटीचा चांगला क्वालिटी शेळ्या तुम्हाला भेटून जातील. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, गावरान शेळी आहेत.
सांगा रोज 27ला त्याच्यात, 27ला त्याच्यात.
दोन्हीची 27 का? दोन्ही पण 27ला का?
हा, दोन्ही 27ला.
दोन्ही पण मित्रांनो क्वालिटी पाहू शकता. 27,000 रुपये किंमत सांगाल तर क्वालिटी एकच नंबर आहे.
बघ कास बघ हा बघा.
अडल्टची क्वालिटी पाहू शकता तुम्ही शेळीच्या.
हा, 13.5 13,500.
13.5 13,500 मित्रांनो.
13.5 13.5.
13.5 13,500 किंमत सांगाल तर दोन्ही पण गाभणी आहेत. तर किती महिन्याच्या गाभणी आहेत या?
या एक एक महिने, दीड दीड महिन्याचं काम नाही.
दीड दीड महिन्याच्या गाभणी आहे. तुमचा याचा फोन नंबर सांगा.
99 60 72 96 24.
हां, ते किती आणले आज बाजारामध्ये शेळ्या?
शेळ्या 4 आणल्या हा,
4 आणलेत का? तर उस्मानाबादीची काय सांगली किंमत या जोडीची?
त्याचे
हां, दोन्हीची मित्रांनो 15-15 हजार किंमत सांगा.
15 15.
तिन्हीची मी का?
हा
या तिन्हीची मित्रांनो 15-15 हजार किंमत सांगाल तर क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. तिन्ही गाभणी आहेत ना?
हा, तिन्ही काम नाही.
तिन्ही पण गाभणी आहेत शेळ्या मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. कोणाला उस्मानाबादी शेळ्या पाहिजे असेल तर तुम्हाला भेटून जातील काकापाशी. आणि तिची काय सांगितलं दादा?
तिची 22,000.
22,000 मित्रांनो. खूप मोठ्या मापात समोर पाहू शकता, खूप मोठ्या मापाची उस्मानाबाद शेळी या बाजारामध्ये आलेली आहे, जवळ बाजारामध्ये. क्वालिटी एकच नंबर असते दादापाशी. तर किती महिन्यात लागली दादा ही?
2 महिने.
2 महिन्यात लागलेली आहे. आणि किती वितान आहे?
चौथ्यानं.
चौथ्या वितान आहे. तुझा एकदा फोन नंबर सांग.
7385679683.
किंमत कमी जास्त होईल ना? किती चांगली किंमत?
हो, 22,000 सांगितले.
22,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो, कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जवळपास संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात.
का काय सांगली किंमत त्याची? 16,000 रुपये किंमत सांगायला त्याने. किती पिल्ले होते? एकच पिल्ले का? एकच पिल्ले आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. फोन नंबर सांगता का? फोन नंबर सांगता का? सांगा फोन नंबर.
96 0 44 6 34.
हां हां हां. कमी जास्त होईल ना?
हा, कमी जास्त.
तर मित्रांनो पाहू शकता, उस्मानाबाद शेळी आहे, नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
उस्मानाबाद आहे ती.
किंमत थोडी कमी जास्त होईल. मित्रांनो 4-5 दिवसापासून पाऊस चालू असल्यामुळे मी एवढं अर्धा याचा अर्धापूरचा आणि बोर्डा शेळी बाजाराचा एवढं बनवू शकलो नाही मित्रांनो. आणि पूर्णाचा पण शनिवारचा एवढं बनवलेला नाही. आज मी जवळ बाजारामध्ये आलेला आहे, त्या ठिकाणी खूप चांगल्या क्वालिटी शेळी आलेल्या आहेत मित्रांनो बाजारामध्ये. संपूर्ण शेळ्याची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. काय सांगली बाबा किंमत दोन्हीची? हां, 28,000 किंमत सांगा मित्रांनो. दोन्ही पण पाटर आहेत मित्रांनो, गाभण आहेत ना दोन्ही पण? दोन्ही पण गाभण आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. काय सांगली भाऊ? 16,500 रुपये पिल्लू याच्या खाली पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो दोन बाजाराचे व्हिडिओ आपण मी बनवू शकलो नाही, कारण की 3 दिवसापासून पाऊस चालू होतो मित्रांनो. किंमत कमी जास्त होईल ना? तर फोन नंबर सांगतो का? हां, तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. दादा काय सांगली किंमत तिची? 18,000 किंमत सांगा मित्रांनो. शेळी पाहू शकता, खूप मोठ्या मोठ्या शेळी आहे. कमी जास्त होईल ना किंमत? फोन नंबर सांगता का? फोन नंबर सांगा, माहीत नाही का?
सीताराम ही शेळी कमी मागली 9,500 कमी मागली.
तर मित्रांनो पाहू शकता क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. घ्या, आलो आलो. काय सांगली हो किंमत?
किंमत दोन्ही सांगितली.
ते दोन्हीचे 50,000. किती महिन्यात लागलेले आहेत?
8 दिवसात येणार आहेत.
8 दिवसामध्ये येणार आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. 50,000 रुपये किंमत सांगा या दोन शेळीची. तर 8 दिवस राहिलेले तिचे. किंमत थोडी कमी जास्त होईल ना? किती वितान आहेत?
तिसरे आहेत.
तिसऱ्या वितान आहेत मित्रांनो. हिची काय म्हणले?
तिचे 22 म्हणाले.
22,000 किंमत सांगली. किती महिन्याची आहे?
ही 3 महिने.
3 महिने शेळी आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता. किंमत काय म्हणली? किंमत 22,000. पाहू शकता मित्रांनो, किंमत 22,000 रुपये किंमत तिची सांगायला. तिच्या जोडीची 50,000 रुपये. किंमत थोडी कमी जास्त होईल. कोणाला शेळी पाहण्यासाठी शेळ्या पाहिजे असेल त्यांच्यापाशी तुम्ही या. फोन नंबर सांगा तुमचा.
घ्या 92 84 92 84 39 92.
काय म्हणले? 9284 1940. किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. असे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहेत.
पाठ आहे पाठ. एकटीच जे पेर दिलं ते द्यावं लागेल ना तुम्हाला.
मित्रांनो पाहू शकता 12,500 रुपये किंमत सांगायची शेळीची. पाटरू आहे पहिला रो, एक पिलो याच्या खाली. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. मी वसमत आहे त्या ठिकाणी मित्रांनो सांगतो, पाहू शकता समोर. 12,500 नाही किंमत, एकच पिलो काय? एक किलो मित्रांनो 12,500 रुपये किंमत सांगायला. तर मागील व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगितली दोन्हीची किंमत? हां, केवढ्या घेतल्या?
आम्ही
केवढ्या घेतल्या? 23,000 दोन घेतल्या का? तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी 23,000 रुपयाला 200 पाटरे घेतलेले आहेत. तुम्ही समोर पाहू शकता या ठिकाणी सौदा पण चालू आहे.
जरा दूर राहू द्या ना,
दोर देत नाही.
काय सांगली किंमत ही? सौदा चालू आहे का?
दूर राहू द्या.
पाटे मित्रांनो खाली खाली सौदा चालू आहे. असं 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 मागं मागं थोडं.
द्या द्या द्या, जाऊ द्या, द्या.
ते माणसामुळे पैसे जास्ती.
तुमचे आहेत? हां, तर मित्रांनो क्वालिटी पाहू शकता या ठिकाणी एकच नंबर आलेले आहेत. गावरान शेळ्या आणि काठेवाडी पण शेळ्या आलेल्या आहेत बाजारामध्ये,
हा, गावरान शेळ्या आहेत, खांडातले आहेत.
खांडातल्या आहेत मित्रांनो. तर पाहू शकता, तर यांच्यापाशी खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या असतात मित्रांनो. संपूर्ण व्यापारी शेळ्याची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर याची काय सांगली हो किंमत?
या शेळ्या 21,500 म्हणायला तीन शेळ्या.
300 आहे का साडे? मित्रांनो अलीकडच्या 300 दोऱ्या बांधलेल्या शेळ्यात अलीकडे चारीन का तीन?
तीन तीन.
तीन मित्रांनो साडे किती 21,000 का?
हा, 21.5.
21,500 रुपये किंमत सांगा मित्रांनो. कमी जास्त होईल ना दादा?
कमी जास्त होईल.
किती महिन्यात लागली आता या?
या शेळ्या आता एक दीड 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 महिना घेते यायला, 3.5 महिन्याच्या गाभणे.
अजून मित्रांनो दीड दीड महिना घेतील. 21,500 रुपये किंमत आहे तिन्हीची. किती किती वित्यान आता या?
या तीन तीन वेतामधले आहेत.
तीन तीन वित्यामधले शेळ्या आहेत मित्रांनो. किंमत पण चांगली ठेवलेली आहे 21,500 रुपये. त्याच्यामध्ये थोडी कमी जास्त होईल. तुमचा नंबर सांगा. हां, तिची किंमत काय ठेवली?
7840947275. तिची किंमत 14,000.
14,000 रुपये आहे. आणि किती महिन्याची लागलेली आता?
ती 3-4 महिन्याची आहे, एक महिना घेऊन यायला.
4 एक महिना घ्या मित्रांनो, 4 महिन्याची लागलेली आहे. यांच्यापाशी क्वालिटीचं चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. तर 3 दिवसापासून व्हिडिओ मी बनवू शकलो नाही. पूर्णाचा पण बाजार मिस झालेला आहे आणि याचा पण बोर्डा आणि अर्धापूरचा पण पाऊस सकाळपासून चालू असल्यामुळे मी बनवू शकलो नाही व्हिडिओ. तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. हिच्या खाली मित्रांनो दोन दोन पिल्ले आहेत, गावरान शेळ्या आहेत. क्वालिटी पाहू शकता, 2 बकरी आहेत आणि तिच्या खाली 2 पिल्ले आहेत. तिच्या खाली काय पाट बकरा आहे. क्वालिटी पाहू शकता तुम्ही. ते हे कर घेऊ दाखव घेता. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. किती किंमत काय सांगितली दोन्हीची?
दोन्हीचे 36.
दोन्ही 36,000 का मित्रांनो? दोन्ही 36,000 रुपये किंमत आहे. क्वालिटी तुम्ही एक पाहू शकता, एकच नंबर आहे.
दोन बकऱ्या आहेत, तिला पाच बकरा आहे.
पाट बकरा हिला आणि हिला 2 बकरी आहेत. तर 36,000 रुपये किंमत सांगायला तर कमी जास्त होईल ना?
फोन नंबर सांगा तुमचा.
9881523480.
तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत थोडी कमी जास्त होईल. काय सांगली व्हायची?
हिचे 25.5.
25,500 रुपये किंमत सांगायला. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. गावरान शेळी आहे, राजस्थानी आहे का?
राजस्थानी आहे, राजस्थानी. हा,
राजस्थानी शेळी आहे मित्रांनो. किती दिवस राहील तिचे आता?
हे तिसरं येत आहे.
तिसऱ्या वितान आहे. किती दिवस राहील आता विलायला?
15 दे.
15 दिन राहिले मित्रांनो. किंमत काय म्हणली?
23.5.
23,500 किंमत सांगायला तर कमी जास्त होईल ना?
होते होते.
तुमचा फोन नंबर सांगा.
97 65 31 68 41.
हां हां. तर मित्रांनो किंमत थोडी कमी जास्त होईल, नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आज मित्रांनो बाजारामध्ये खूप चांगला क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत. तुमचे आहे का? कोणाचे? भैया काय सांगली किंमत तिची?
काय घ्यायचे ना काय
हां, तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता. आता या शेळ्या दाखवतो तुम्हाला. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, आज एकच नंबर आलेले आहेत.
त्या देऊन टाकल्या, 22.5 न दिले.
दिले का मित्रांनो? 22,500 शेळ्या सुटलेल्या आहेत. त्या क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. गाभण शेळ्या काठोळी आहेत ना? काठोळी शेळ्या आहेत मित्रांनो, 22,500 सुटलेल्या शेळ्या आहेत. तर या क्वालिटी कोणाला शेळ्या पाहिजे असेल तुम्ही यांना संपर्क करा. हिची काय म्हणली किंमत?
हिचे 35,000.
हां, 35,000. किती महिने लागलेली आहे?
हिला 15 दिवस बाकी आहेत.
15 दिवस लागलेली आहे मित्रांनो. 15 दिवस बाकी आहे तिचे. आणि किती विता नाही?
ही तिसरे आहेत.
तिसऱ्या विता नाही मित्रांनो. क्वालिटी मित्रांनो पाहू शकता, एकच नंबर आहे. गॅरंटी शेळ्या कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यापाशी या. तुमचा फोन नंबर सांगा. हां, नाव काय तुमचं?
9623458842. गंगाधर पितळे.
गंगाधर यांच्यापाशी तुम्ही या मित्रांनो. क्वालिटी एकच नंबर आहे. किंमत कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होईल.
सगळे विकलेत ना आता 21.5 ना? 22.5 मित्रांनो शेळ्या सुटलेल्या आहेत. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. खूप मोठ्या मोठ्या शेळ्या आहेत मित्रांनो. आज चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आलेल्या आहेत बाजारामध्ये, तर तुम्ही समोर पाहू शकता मित्रांनो. कालच्या पूर्ण शेळी बाजार पण मध्ये गेलेलो नाही मित्रांनो मी. किंमत थोडी कमी जास्त होईल, फोन लावा.
फोन लावा म्हणा गंगा. हे एक सट्टा घेतलंय.
गोपाळ तात्याच्या शेळ्या आहेत या, सांगा.
काय सांगली याची किंमत?
25,000.
25,000 किंमत सांगायची मित्रांनो. यांच्यापाशी मित्रांनो खूप मोठ्या मोठ्या शेळ्या भेटून जातील तुम्हाला. शेळी पाळण्यासाठी शेळ्या पाहिजे असेल तुम्ही आपल्या जवळ शेळी बाजारामध्ये या. खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या घेऊन येतात. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. हिची काय म्हणली किंमत?
ते 22,000.
22,000 हिच्या हुंडीची.
ते 20,000.
आणि हिची काय सांगली?
ते 18,000.
हिची
26,000.
तर संपूर्ण गाभण आहेत ना?
पिलेवाली एक.
गाभणे मित्रांनो, पिल्लेवाले शेळ्या आहेत. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा मला.
9403220361.
तर मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला बाजारामध्ये गावरान शेळी, काठेवाडी शेळी आणि उस्मानाबादी शेळी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि होंडा शेळी मित्रांनो तुम्हाला जवळ शेळी बाजारामध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर संपूर्ण शेळीची काही व्यापाराची किंमत आहे तुम्हाला मी या व्हिडिओद्वारे मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. समोर पाहू शकता.
आपला व्हिडिओ करायचा इकडे या. मोबाईलवर टाकलं.
चला मित्रांनो, चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. लगेच लाईव्ह पण करणार आहे. घरी थोडं मित्रांनो सोय येणार, त्यामुळे पटकन मी व्हिडिओ बनवून जाणार आहे. क्वालिटी पाहू शकता, हे आपले व्यापारी आहेत, परभणीचे व्यापारी आहेत मित्रांनो, यांच्या दावणीच्या नंतर व्हिडिओ बनवतो. लाईव्ह शोध दाखवत असतो तुम्हाला. काय सांगली याची किंमत? किंमत काय सांगली? 18,000 किंमत सांगायचं मित्रांनो. गाभण आहे का? किती महिन्याची लागलेली आहे?
भेटलेले 4 महिने.
फोन नंबर सांगता का तुमचा?
फोन नंबर सांगा.
नाही का? तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता. किती आणले बाबा शेळ्या?
बोला.
किती आणले शेळ्या?
हा 4 आहेत, तिकडे 2, ह्या 2.
चार हात मित्रांनो, तिकडे दोन हाता आणि या ठिकाणी दोन हाता. तर ही काय सांगायची किंमत?
किती का?
हा.
13,500.
13,500. गाभण आहे का?
हो का पण.
किती महिन्याची लागलेली आहे?
3 महिने.
3 महिन्याची मित्रांनो.
ही 4 महिने.
4 महिन्याची. हिची काय म्हणली किंमत?
15,000.
15,000 किंमत सांगायला. तुम्ही फोन नंबर सांगता का?
बोला जोड.
बरं, ठीक आहे, ठीक आहे. काय सांगितलं दादाची किंमत?
16,000.
16,000. किती वितान आहे?
दुसऱ्या.
दुसऱ्या वितान. आता हिच्या खाली काय?
पाट.
पाट आहे मित्रांनो. काय म्हणली किंमत तिची?
16,000.
कमी जास्त होईल ना?
होईल.
तुमचा फोन नंबर सांगा.
9022 377544.
हां. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगली व्हायची किंमत?
15.
15,000 किंमत सांगली. किती वितान आहे?
14 ना.
चौथ्या वितान शेळी आहे मित्रांनो. क्वालिटी एकच नंबर आहे. हिचं काय सांगली?
12.5.
दोन्ही पण का आहेत ना?
हो.
तुमचा फोन नंबर सांगा.
90 11 75 32 20.
तर मित्रांनो, या ठिकाणी पण पाहू शकता, या ठिकाणी या दावणीला चांगल्या क्वालिटीचं गावरान. हो, तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, या ठिकाणी बकरी पण तुम्हाला लागवणीसाठी पाहिजे असेल तर तुम्हाला या बाजारामध्ये भेटून जातील. मित्रांनो, चला, संपूर्ण व्यापाऱ्याच्या आणि शेतकऱ्याच्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आमचा जवळा शेळी बाजार कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आपले 26,000 सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत मित्रांनो. असं सपोर्ट करा. संपूर्ण तुम्हाला महाराष्ट्रात व्हिडिओ मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, कालचे शुक्रवारचा बाजार आपला मिस झालेला आहे, अर्धापूरचा आणि बोर्ड्याचा, आणि शनिवारचा पण बाजार मिस झालेला आहे मित्रांनो. व्हिडिओ बनवलेला नाही मित्रांनो मी. आज आपण जवळ शेळी बाजारामध्ये आलेला आहे. या संपूर्ण शेळी बाजार तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.